नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पित्तावरती अत्यंत साधा सोपा रामबाण असा एक उपाय सांगणार आहे. या उपायाच्या मदतीने तुम्हाला कितीही भयंकर पित्त होत असेल तर ते पित्त तुमचं काही दिवसामध्ये पूर्णपणे नष्ट होणार आहे. तुम्हाला होणारा पित्ताचा त्रास कायमचा संपुष्टात येणार आहे. तर पित्त होण्याची जी काही कारणं आहेत ती देखील आपण पहिले तर जाणून घेऊया. आपल्या जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या चुकीच्या सवयी, जेवणाच्या वेळा पाळ न पाळणे, त्याचबरोबर पाणी कमी पिणे या ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टींमुळे आपल्याला पित्त होत असते. तर खाल्लेलं अन्न व्यवस्थितरित्या पचन व्हावं यासाठी आपण जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, जेवणाच्या वेळा पाळल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला पित्ताचा त्रास होणार नाही. परंतु आपली चुकीची आहार पद्धती आणि आपल्याला जे चहा कॉफी सेवन करण्याची जी सवय आहे जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळे देखील आपल्याला पित्त होत असतं. तर या सवयी पूर्णपणे टाळायच्या आहेत आणि पित्त तरी देखील होत असेल तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा उपाय नक्की उपयुक्त ठरणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मेथीदाणे, एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचे आहेत आणि सकाळी उपाशीपोटी आपण ते पाणी पिऊन घ्यायचं आहे थोडं थोडं करत आणि उपाशीपोटी या पाण्याचं सेवन करायचं आहे अगदी सात दिवसापर्यंत. त्यामुळे तुमचं पित्त कायमचं संपुष्टात येणार आहे, होणारा पित्ताचा त्रास तुमचा कायमचा संपणार आहे. मळमळ, चक्कर, उलटी येणे, त्याचबरोबर खाल्लेलं अन्न व्यवस्थितरित्या पचन न होणे या ज्या समस्या आहेत त्या तुमच्या कायमच्या संपणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली, हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.